नमस्कार, मी श्याम आयरे आणि तुम्ही पाहताय Lok Times Marathi. बांगलादेशकडून भारतीय कांद्याला निर्यातीसाठी ग्रीन सिग्नल मिळाला आणि यामध्ये शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पसरल्याच्या बातम्या आपण बघितल्या असतील, परंतु वास्तविकमध्ये शेतकऱ्यांना याचा किती फायदा होणार आहे, शेतकऱ्यांकडे किती कांदा शिल्लक आहे आणि या कांद्यामधून शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे हे आपण आज पाहणार आहोत. सर्वसामान्य शेतकऱ्यांकडे जेवढा कांदा होता तो कांदा आज संपल्याच्या अवस्थेत आहे आणि जो शिल्लक आहे त्या कांद्यालाही कोंब फुटलेले आहेत. वाढत्या थंडीमुळे आणि वातावरणामुळे तो कांदा खराब झालेला आहे. गेल्या 8 महिन्यापासून शेतकऱ्यांनी चाळीत साठवलेला कांदा हा कमी दराने शेतकऱ्यांना विकावा लागला होता आणि ज्यावेळेस शेतकऱ्यांचा कांदा संपलेला आहे त्यावेळेस ही बांगलादेशची बॉर्डर चालू झालेली आहे. म्हणून सामान्य शेतकऱ्यांना याचा किती फायदा होणार आहे? शेतकऱ्यांच्या मते, शेतकऱ्यांशी बोलले असता शेतकऱ्यांच्या मते की हा कांदा शेतकऱ्यांच्या हितासाठी बांगलादेशची बॉर्डर चालू झालेली नाही, तर व्यापाऱ्यांसाठी ही बांगलादेशची बॉर्डर चालू करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांकडचा कांदा हा संपलेला आहे, जो शिल्लक आहे तो कांदाही खराब झालेला आहे, त्याच्यामुळे याचा फायदा शेतकऱ्यांना होणार नाही. सरकारने शेतकऱ्यांसाठी कांदा अनुदान जाहीर करावं. शेतकऱ्यांचा कांदा संपलेला आहे, उन्हाळा कांदा जो होता तो शेतकऱ्यांचा खराब झालेला आहे आणि जो चांगला कांदा होता तो मागच कमी दराने विकला गेलेला आहे आणि येणारा लाल कांदा या पावसाच्या वातावरणामुळे तोही खराब झालेला आहे. किरकोळ थोड्याफार प्रमाणात कांदा शिल्लक आहे, त्या कांद्याला किरकोळ शेतकऱ्यांना भाव मिळणार आहे, परंतु 90% शेतकरी या बांगलादेश बॉर्डर चालू झाल्यापासून याचा फायदा होऊ शकणार नाही आहे.